हॅलो फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खास जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत हीच भगवंताचरणी प्रार्थना. तर ना लवकरच आता दसरा येत आहे, घटस्थापना होणार आहे सोमवारच्या दिवशी. तर म्हटलं चला आज माझंसुद्धा बाकीचं क्लिनिंग राहिलेलं आहे, तर म्हटलं चला भांडे वगैरे घासायचे राहिलेले आहेत, म्हटलं आज जरा करून घेऊयात आपण, कारण परतही म्हणजे एक एक तर दोन दिवसाच्या ह्याच्यावरती आलेलं आहे. म्हटलं प पुन्हा अजून क कुठे वेळ भेटणार आहे, त्यामुळे मग म्हटलं चला आज आहे वेळ तर आज आपण शक्य होईल तेवढं आपण करून घेऊयात काम. तर काम करण्या अगोदर आधी म्हटलं पोटोबा आणि नंतर बाकीचं सगळं काय करूयात. तर सकाळी सकाळी मिस्टर म्हणाले की मॅगी करूया आणि हो सायलीची मात्र फेवरेट आहे बरं का मॅगी. कोणी खाऊ का नाही खाऊ पण सायलीचं मात्र खाणं मात्र होतं. तर आता इथं मॅगी वगैरे बनवून घेते आणि त्यानंतर थोडीशी भगर होती माझ्याकडे, म्हणजे आणली आहे मुद्दामून आम्ही ती. तर म्हटलं चला आज भगरीचा भातसुद्धा करून खाऊयात, म्हणजे अजून तरी नवरात्री सुरू नाही झाली तोपर्यंतच आहे, तर म्हटलं करून खाऊया. म्हणून मग म्हटलं सकाळ सकाळी ते सुद्धा खाऊन घेऊया, कारण मग नंतर दिवसभर मी काय करेल नाही करेल त्याचा काही हे नाही. तर आता इथं फायनली मॅगी वगैरे झालेली आहे आणि सायलीचं मात्र ब बघताय ना, जे तिची फेवरेट डिश असली की ती माझ्या मागे पुढे करतच असते. आणि समोर हॉलमध्ये तिचे पप्पा वगैरे झोपलेले होते. आणि चला तर ताईंनो, माझं चॅनल ज्यांच्यापर्यंत पोहोचत आहे त्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे हो, आणि सोबतच शेजारची घंटीसुद्धा दाबायची आहे, जेणेकरून मी जेव्हा केव्हा व्हिडिओ टाकेल ना तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर आता इथे चाललेलं आहे मस्त छान असं माझं मिरच्या वगैरे तळून घ्यायचं चाललेलं आहे. त्या म मिरच्या तळून घेतल्याच्या नंतर मी थोडासा त्याचा टेचा करणार आहे. म्हटलं भगरीच्या भातासोबत ना मला हे स हे सुद्धा आवडतं, म्हणून म्हटलं चला हे सुद्धा करून हे म्हणजे मा आज काय आमचा उपवास वगैरे नाही आहे, काही कुठलं काय हे पण नाही आहे, त्यामुळे मग एखादी खायची वस्तू बघितल्यावर कसं ना म्हणजे आपल्याला खायची इच्छा होत असते, तसंच काहीतरी आज आमच्यासोबत झालेलं आहे. तर चला मी भगर कशी केलेली आहे सांगते. उपवासाची भगर नाही आहे आधीच सांगते, कारण मी आम्ही जस्ट असं खाण्यासाठीच केलेली आहे. तर सर्वात आधी तर तेल टाकलेलं आहे, त्या तेलामध्ये मी छान अशी भगर टाकलेली आहे आणि त्या भगरीला मस्त असं खरपूस भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला दिसतच असन ती भगर अशी फुटल्यासारखी दिसते, म्हणजे एकदम छान अशी भाजली गेलेली आहे. त्यामुळे मग आणि तेलात भाजल्याच्या नंतर ते थोडंसं नाही का असं हे झाल्यासारखं होतं. तर मग च आता इथे छान अशी भगर भाजून झालेली आहे. आणि बाहेर हॉलमध्ये बघत असाल तर तिथे सायलीचे पप्पा झोपलेले होते आणि सायलू त्यांचे पाय वगैरे <laughs> चेपून देत होती. त्या तर इथं तेच चाललेलं आहे आणि माझं मात्र मध्ये चाललेलं आहे की चला आता ठेचा वगैरे वाटून घेते मी. इथे माझा ठेचा वगैरे वाटून झालेला आहे आणि बघा ब बघा तुम्ही आमचा मांजरसुद्धा कसं येऊन बसते मा मध्ये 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 मध्ये. त्यालासुद्धा हे करायचं राहते, जेवण करायचं राहते त्या टाईममध्ये. आम्ही जेव्हा काय भांडे साधे जरी वाजले तरी त्याला असं होतं की नाही नाही हे काहीतरी खातच आहेत. त्यामुळे मग आणि आता बा काल जे मी कपडे सुकायला टाकलेले होते ते सुद्धा घड्या करायचे राहिलेले होते. त्यामुळे मग म्हटलं चला तर इथं मी सायलीची मदत घेऊन छान अशा कपड्यांच्या घड्या वगैरे केलेल्या आहेत. छोटे छोटे सगळे कपडे जे काय होते ना ते सायलीकडे दिलेले होते. सायलीला म्हटलं तू सुद्धा ह्याच्या घड्या कर आणि तुझे कपडे तुझ्या कपाटात नेऊन ठेव. आणि नंतर मग मी इकडे समर्थाचे, माझे आणि तिच्या पप्पाचे सगळ्यांच्या घड्या वगैरे केल्या. आणि आज खरंच ना पाऊस असलं की कपडे सुकत नाही आहेत. आणि आज मात्र लवकरच मी धुवून टाकले होते. तसं कालही मी लवकरच धुले होते, पण आज जरा जास्तच लवकर धु धुवून टाकले. कारण म्हटलं एक तर पावसाचं वातावरण आहे आणि हो संध्याकाळच्या टायमाला रोजच असं पाऊस येतं आहे. आणि जरा आज काही एवढं पाऊस नव्हतं, पण तरी म्हटलं चला आता लवकर कपडे वगैरे धुवून टाकूया. कारण मला आज किचनमध्ये ना मांडणीवरचे भांडे वगैरे सुद्धा घासायचे होते. त्यामुळे म्हटलं चला पटापट आवरून घेते. तर आता इथं कपड्याच्या घड्या वगैरे करून झालेल्या आहेत आणि मी आले आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये आल्यानंतर सर्वात आधी मी मांडणीचे रॅकचे भांडे वगैरे खाली काढून घेतलेले आहेत. त्यानंतर मग झाडू वगैरे मारून घेतलेला आहे छान असा. तर ना मी म्हटलं आधी सगळं मांडणीवरचं काढून घ्यावं. मांडणीला घा म्हणजे घासायचं तर आहे, पण आधी झटकून घ्यावं, कारण जाळी वगैरे धूळ वगैरे असेल तर ते मग तसंच घासणीला वगैरे लागून जातं. त्यामुळे मग आता इथे छान असे मी भांडेवरच्या दोन कप्प्यांवरचे काढलेले आहेत आणि त्याच्यावर ना मी पुट्ट्यांना पेपर रॅप करून टाकलेला आहे. ते तुम्हाला दिस दिसनच. हे बघा, हे मी पेपर रॅप केले पुट्ट्यांना. तर हे पेपर रॅपचं खूप उप म्हणजे छान असं आहे आणि उपयुक्त आहे. फक्त त्याच्यावरती ना आपण ते जे काय हे राहतात प्लास्टिकचे शीट आपल्याला भेटतात बघा ऑनलाईन किंवा ऑफलाईन बाजारामध्ये, तेच म्हणजे मी सगळ्या गोष्टी घेते आणि नेमकं ते घ्यायच्या टायमाला मी विसरून जाते. तर असं मी एखाद्या वेळेस गेल्याच्यानंतर घेऊनच येणार आहे, कारण मला ते गरजेचंच आहे घेणं. ते काय होतं ना की पेपर वगैरे तर सगळे व्यवस्थित राहतात, पण काय होतं पाणी वगैरे पडलं म्हणजे कधी भांडे आपले ओले राहतात, कधी काय असतं, तर मग ते पाणी पडलं का नाही मग ते पेपरला असं म्हणजे कसं म्हणजे असं ओले झाल्याच्यानंतर एकदम असं खराब दिसतात ना. तर मग म्हटलं चला आता ते सुद्धा एखाद्या दिवशी मी तुमच्यासोबत शेअर करेन घेतल्याच्या नंतर. तर आता इथे भिंती वगैरे झाडून घेत, चला तर भिंती वगैरे झाडून घ्यायला मी सुरुवात केलेली आहे. खूप धूळ होती, खूप असं हे.
मी जिथे राहते ना तिथला एरिया पूर्ण असा ओपन आहे. तर आता आत्ता नवीन नवीन कन्स्ट्रक्शन चालू होत आहेत आणि ओपन एरिया असल्यामुळे जरा जरी हवा आली ना तर सगळी धूळ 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 होते. मग त्यामुळे मग सगळी धूळ जी काय आहे ना तर जरी खिडक्या बंद असल्या तरी थोडंसं ना थोडंसं कुठून तरी येतच असतं आणि ते मग थोडं थोडं येऊन असं एवढं कधी जास्तीचं साठून जातं ते काय माहिती पडतच नाही. तर आता इथं मी घेतलेलं आहे रॅक घासायला. रॅक घासायला ह्याच्यासाठी घेतलेला आहे. म्हटलं चला आता इथे थोडासा घासून घेते आणि नंतर मग बाथरूममध्ये जाऊन मला रॅकला धुवून घ्यायचं होतं. ह्या टायमाला बाथरूममध्ये थोडासा अंधारच वाटतो, पण तसा लाईट आहे मोठा एक लावलेला. तर जेव्हा केव्हा मी कधी बाथरूमचं क्लिनिंग वगैरे करेन ना तर तेव्हा मी तुम्हाला ते सुद्धा शेअर करेन माझं बाथरूमचं वगैरे. तर ना टॉयलेट बाथरूम अटॅच असल्यामुळं मी तुम्हाला काय ते शेअर करत नाही. तर आता फायनली मी इथे घासलेला आहे, धुवून पुसून धुवून वगैरे आणलेला आहे मी. तर आता मी जे नवीन कापड आणले ना त्याने पुसत आहे, तर एकसुद्धा डाग नाही आहे त्याला, राह राहत नाही आहे म्हणजे. तर आता मी पुसून घेते आणि बाहेर नेऊन त्याला ठेवते आणि त्यानंतर लगेचच आता भांडे घासायलासुद्धा सुरुवात करूया. भांडे वगैरे म्हणजे रॅक एकदाचा क्लीन झाला ना की मग बाकीचे कामं करायला बरे. तर ना तुम्हाला ज्यांना कुणाला हे कापड घ्यायचं असेल ना तर त्यांनी डीमार्टला जाऊन घ्या, कारण एवढं छान आहे ना हे कापड, खरंच खूपच छान आहे. आणि ह्यानी एकदा जर का पुसलं ना तर असा बिलकुलच डाग वगैरे राहत नाही. त्यानंतर रॅक वगैरे बाहेर ठेवला आणि खाली जे काय पाणी वगैरे पडलेलं होतं तर ते सुद्धा कापडाने पुसून घेतलं. आणि रॅक घासायला मी घासणी बाथरूममध्ये घेऊन गेले होते, तर ती भा घासणीसुद्धा घेऊन आले मी बाहेर. आणि म्हटलं आता एवढे केस लूज जा पडलेले आहेत तर म्हटलं छान असे बांधून घ्यावं व्यवस्थित असे, कारण ते केससुद्धा असे उभे उभे राहिलेले चांगले नाही ना दिसत म्हणून म्हटलं. तर आता इथं भांड्यांची सुरुवात झालेली आहे भांडे घासायला. तर ना ताईंनो, मी असा क्लिनिंगचा व्हिडिओ जो आहे ना तर तुमच्यासोबत खूप दिवसातनं शेअर करत आहे. माझा एक सर्वात आधी मी जो व्हिडिओ टाकलेला होता ना तर त्याला मला चांगले असे व्ह्यूज होते त्या व्हिडिओला, म्हणजे एक पाचशे पाचशेपर्यंत व्ह्यूज गेलेले होते त्याचे. आणि आता आता मात्र मी त्यानंतर मात्र माझं काही असे क्लिनिंगचे वगैरे व्हिडिओ टाकले नाही. तर म्हटलं चला आता दसऱ्याची जी आपली क्लिनिंग आहे तर म्हटलं सर्वांसोबत आपण सुद्धा शेअर करावी. चला तर आता माझे भांडे वगैरे बऱ्यापैकी उरकत आलेले आहेत, तर आता मी पटापट असे धुवून वगैरे घेते. आणि त्यानंतर मग आता एवढी गरमी झालेली आहे, फॅनसुद्धा चालू आहे, तरी म्हणजे आज ना एकदम असं दुपारचं कडक ऊन पडलेलं आहे. मी तुम्हाला आता बाहेर गेल्याच्या नंतर ते दाखवलंच. तर इथे आता भांडे सगळे झालेले आहेत फायनली. हे छोटे छोटे जे ग्लास तांबे होते ना तर ते घासून झालेले आहेत. तर आता छोट्या छोट्या डिशा आहेत त्यासुद्धा घासायला घेणार आहे मी लगेचच. मग एकदा जर का थांबलं ना की मग त्याला कंटाळाच येऊन जातो म्हटलं. तर हातोहात सगळ्या गोष्टी करून घेतल्या ना की पटापट अशा होऊन जातात आणि आपण सुद्धा जे काय काम करतो त्याचंसुद्धा आपल्याला समाधान राहतं की आपण जे टार्गेट केलेलं आहे किंवा जी काय वेळ ठरवलेली आहे त्या वेळेत आपले कामं आपण पूर्ण करून घेतलेले आहेत. ह्या गोष्टीचं मात्र समाधान राहतं बरं का. त्यामुळे मग माझंसुद्धा असं चाललेलं आहे की आज आपण पटापट पटापट भांडे तरी घासून घेऊया, ॲटलिस्ट भांडे तरी झाले पाहिजे आज, कारण उद्या वगैरे बघू आता कपड्यांचं वगैरे. तर मी मोठ्या कपडे धु धुवून टाकण्याची काही रिस्क घेणार नाही आहे, कारण वातावरणाचं काही सांगता येत नाही आहे. वातावरण कधी चांगलं राहील आणि कधी खराब होईल ह्या गोष्टी काय सांगता येत नाही. ते काय आपल्या हातामध्ये नाही आहे वातावरण चांगलं राहणं किंवा म्हणजे बिघडणं, कारण पावसाचं काहीच काहीच सांगता येत नाही. त्यामुळे मग तर आता इथे ह्या जाळीमध्ये भांडे ठेवलेले आहेत, म्हणून हे बाकीचे भांडे जे काय आहेत ना तर ते मी इकडे किचन कट्ट्यावरतीच असे नाही का पा पालते घालून ठेवते आहे. तर आता त्यानंतर एवढं सगळं झालं ना की भांडे वगैरे हे टाकून येते आणि नंतर हे दुसरे घेऊन जाते. तर बघा मी बाहेर असे आणून मांडलेले आहेत. तर एवढे भांडे माझे घासून झालेले आहेत. तर तुम्हाला दिसतच आहे ना बाहेरचं वातावरण, आज जरा ऊन जास्त होतं म्हणून म्हटलं चला आज आपण बाहेर भांडे जर का बाहेर टाकले तर सुकून जातील. एवढ्या उन्हामध्ये असं झालं होतं ना की मी कधी बसेल आणि कधी मी हे करेल, म्हणजे वरून फॅन चालू असला तरी ना एवढी गरमी होत होती, खरंच खूप गरमी होत होती. त्यामुळे असं ठरवलं की आज आपण करून पिऊया कोल्ड कॉफी. तर म्हणून मग मी इथे घेतलेलं आहे नेसकेफेची हे घेतलेली आहे कॉफी आणि दोन ते तीन चमचे साखर टाकलेली आहे. आणि त्यानंतर त्या वाटीमध्ये म्हणजे आईस क्यूब मी तयार केलेला आहे. तर आईस क्यूब तयार करण्यासाठी ना माझ्याकडे ते आईस क्यूबचा ट्रे नाही आहे, त्यामुळे मग मी वाटीमध्येच ते तयार केलेलं होतं. तर म्हटलं नाही का आईस क्यूबचं म्हणजे होतं ते जेव्हा आम्ही नवीन फ्रीज घेतलं होतं ना तेव्हा होतं आमच्याकडे, त्या फ्रीजसोबतच भेटलेलं होतं, पण ते काही हे नव्हतं, त्याचा ना ट्रे खूप कडक होता आणि ते होतच नव्हतं, म्हणजे जरी आईस झाला रेडी तरी ते काय निघत नव्हतं म्हणजे व्यवस्थित असं. तरी ते असं मी सगळं काय मिक्सचर केलेलं आहे. दोन चमचे मी इथे कॉफी घेतलेली आहे, तीन ते चार चमचे मी शुगर घेतलेली आहे आणि त्यानंतर एक आईसचं तुम्ही बघितलेलं आहे ना तर ते तेवढं टाकलेलं आहे. तर हे सगळं मी आता ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेत. तर हो, आजची मी कॉफी बनवलेली आहे ती तुम्ही कशी बनवता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्हीसुद्धा मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक नवीन आणि छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी मात्र घ्या, कारण आता चालू आहे दसरा. दसऱ्यामध्ये खूप साऱ्या लेडीजचं असं होतं की कामाच्या आहारी पडतात आणि आपल्या तब्येतीकडे लक्ष देणं मात्र विसरून जातात. त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की महिला, स्पेशली महिला वर्गामध्ये की म्हणजे ह्या दिवसामध्ये आजारी पडणं हे खूप असतं महिला वर्गामध्ये. तर इथे मी टाकलेलं आहे की दूध टाकलेलं आहे एक कप. तर त्यामध्ये बघा आता दूध टाकून थोडा वेळ मिक्सर मी पुन्हा चालू केलेला आहे. तर आता इथे बघा मी झाल्याच्यानंतर तुमच्यासोबत शेअर करतच आहे पुढच्या गोष्टी. आणि मिक्सरच्या आवाजाने तुम्हाला आमच्या फिश टँकमधल्या फिश तर सुद्धा दिसत असतील की फिश फिशला सुद्धा असं वाटतं की नाही नाही काहीतरी होते, कारण ना ते आईस म्हणजे नाही का बर्फ ते थोडासा जास्त मोठा असल्यामुळे ते क खूपच खडखड वाजत होता आणि छान असं क्रीमी झालं होतं. तर मी तुम्हाला तेच पुढं शेअरच केलेलं आहे. तर माझे आजचे कॉफीसोबतचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कॉमेंट करून सांगा बरं का. आणि चॅनलवरती असंच कनेक्ट राहा आणि पुढेसुद्धा कंटिन्यू करा, हाच व्हिडिओ पुढेसुद्धा कंटिन्यू करा, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होत होता. त्यामुळे मग मी असं म्हटलं की नाही आपण हे दोन पार्टमध्ये टाकूया, कारण क्लिनिंगचा आहे. तर इथं छान असं कॉफीसुद्धा रेडी झालेली आहे. चला तर मी कॉफी एन्जॉय करते. Bye bye and take care, stay tune.